विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आता राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला मोठमोठे धक्के बसताना पाहायला मिळतंय. सध्या शरद पवार यांच्या पक्षातील अनेक बडे नेते आणि पदाधिकारी हे महायुतीतील पक्षांमध्ये प्रवेश करतायत. विधानसभा निवडणुकीमध्ये देखील माढामधून उमेदवारीसाठी संजय कोकाटे हे इच्छुक असतानाच शरद पवारांनी उमेदवारी अभिजित पाटलांना दिलेली होती. ऐन विधानसभा निवडणुकीमध्ये संजय कोकाटेंची नाराजी दूर करण्यामध्ये महाविकास आघाडीला यश आलेलं होतं. त्यानंतर मात्र आता विधानसभा निवडणुकीमध्ये घवघवीत यश मिळाल्यानंतर महायुतीमध्ये इन्कमिंग वाढलंय. आज दुपारी संजय कोकाटे हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या शेकडो समर्थकांसह संजय कोकाटे हे मुंबईमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती मिळतेय. त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा देखील राजीनामा दिलेला आहे. त्यामुळे शरद पवारांचा बालेकिल्ला समजला जाणारा माढ्यामध्ये शरद पवारांच्या पक्षाला संजय कोकाटेंच्या रूपामध्ये मोठा धक्का बसताना पाहायला मिळतंय.